पॉलिटिकल सायन्स या जूनमध्ये दरवर्षी एक बॅच होती, पण ती यावेळी घेतलेली नव्हती, कारण मेन्सच बरेच लोक होते. त्यामुळे आता ती मेन्सची परीक्षा झालेली आहे. त्यामुळं 2 ऑक्टोबरपासून मराठी मीडियमसाठी पॉलिटिकल सायन्स 2025ला ज्यांना करायचं आहे, अशा लोकांच्यासाठी नवीन मराठी मीडियमची राज्यशास्त्राची पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल सब्जेक्ट जो आहे, PSIR ज्याला पॉप्युलर म्हणलं जातं, त्या विषयाची बॅच जी आहे ती 2 ऑक्टोबरपासून सुरू होईल मराठी मीडियमची. याला करता येईल, मराठी मीडियमच्यामध्ये काही इंग्रजी मीडियमच्या लोकांना बसायचं किंवा लिहून इंग्रजी द्यायचं आहे, असंही मागच्या वेळेला झालेलं जे आहे. त्यामुळे ह्या मराठी मीडियमच्या बॅचला ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याला 2025ला टार्गेट करायचं आणि आपला ऑप्शनल पॉलिटिकल सायन्स आहे, तर त्या इंग्रजी किंवा मराठी दोन्ही कुठल्याही लोकांनी त्याला ॲडमिशन घेतली तरी त्याचं नक्की होईल. फेब्रुवारी एंडपर्यंत ती साधारणतः बॅच चालेल. पण त्याचं एकूण रायटिंग आणि ह्या ॲबिलिटीज ज्या आहेत त्या बघणे, थिंकर्स विशेषतः समजा आहे त्यातले वेस्टर्न आणि हे जे आहे 8, 9, 10 सिलेबसमधले टॉपिक जे आहेत, IRचं बदललेलं स्वरूप सगळं जे आहे, अशा अर्थानं आपल्याला ते 2 ऑक्टोबरपासून पॉलिटिकल सायन्स मराठी मीडियम 2025साठीची बॅच जी आहे ती सुरू होते. इच्छुकांनी ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याला हे करायचं आहे, त्यांनी Margeeच्या या नंबरवर किंवा माझ्या आपल्या मोबाईलवर संपर्क केला तरी ते चालेल. 2 October political science Marathi medium 2025साठी.